नमस्कार, Newsmall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. सर नमस्कार. आपली ओळख काय द्याल आणि आज आम्ही वनदिवसानिमित्त खास तुमच्याशी बातचीत करणार आहोत.
मी मेजर शिवाजी पठाडे, अध्यक्ष, बालाजी फाउंडेशन. आज जागतिक वन दिवसाच्या सर्व वृक्षप्रेमींना बालाजी फाउंडेशन देडगावतर्फे खूप खूप शुभेच्छा.
सर आपली ओळख?
नमस्कार नमस्कार, मी शिवाजी उबाळे, श्री ट्रॅव्हल अहमदनगर. मी बालाजी फाउंडेशन या संस्थेचा सचिव आहे आणि आज आपल्या जागतिक वनादिन वन दिनानिमित्त मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद देतो.
माझ्यासोबत दोन शिवाजी आहेत. खऱ्या अर्थाने या नावातच खूप मोठी ताकद आहे. आपण जसं की मी सांगितलंय की आताचा काळ बदलतोय, पण वन वाचवणं फार महत्त्वाचं आहे. अनेक जण पर्यावरणाकडे दुर्लक्षही करतायत, मात्र तुम्ही आहात, तुमची एक फाउंडेशन आहे ज्याने वन वाचवण्यासाठी प्रयत्न करताय. कशी सुरुवात झाली या सगळ्या गोष्टींची आणि कसा प्रवास सुरू आहे?
आता आम्ही मी दोन हजार तीनमध्ये जेव्हा आर्मीमध्ये गेलो आणि आर्मीमध्ये गेल्यानंतर मी पॅराशूट रेजिमेंटच्या स्पेशल फोर्समध्ये असल्यामुळं मला माझं जे ट्रेनिंग आहे ते जास्त जंगलामध्ये झालं आणि त्यामुळं हे प्रॉपरली पाच वर्षाचं ट्रेनिंग मी भारतात आणि भारताबाहेर केल्यामुळं आणि सर्व जंगल ट्रेनिंग जास्त झाल्यामुळं आम्ही त्यात जंगलाशी खूप आमचे जवळचे संबंध आणि खूप जंगलाबरोबर प्रेम तयार झालं आणि जंगलाचं जे नॅचरल वातावरण, जे नॅचरल क्लायमेट असतं ते ज्यावेळेस मी उपभोगलं तेव्हा मला तिथले ते वृक्ष असतील, पाण्याचे झरे असतील, ते डोंगराळ प्रदेश, बर्फाळ प्रदेश हे सर्व बघितल्यानंतर मला झाडांचं महत्त्व कळलं.
हां. हं, हं.
आणि मग मी असं सुट्टीला आल्यानंतर आमचे काही सैनिक लोक घेऊन जे आमचे ओसाड डोंगरं होती त्यामध्ये दोन हजार सतरामध्ये थोडी थोडी सुरुवात केली, जसं दोन दोन चार चार झाडं लावायची. परंतु आम्हाला तिथं अपयश येत होतं की त्याचं संगोपन होत नव्हतं, कारण डोंगरावर पाण्याची सोय नसायची आणि पाणी घेऊन जायचं आणि सुट्टी संपल्यानंतर मग त्याला परत कोणी असं बघायचं नाही. आणि एक मी टीम तयार केली ज्यामध्ये आजी माजी सैनिक होते आणि माझे वर्गमित्र जसे उबाळे सर असतील, गणेश आवटी असेल, आणखी त्यात त्यात आम्ही असे मित्र गोळा करून मग मी वृक्षारोपण करायचो आणि संगोपनाची जबाबदारी यांच्यावर सोपवायचो.
सुट्टीला येईपर्यंत, सुट्टीवरून गेल्यानंतर फोनवरून यांना त्या झाडांचा फॉलोअप घ्यायचो. आणि असं करता करता आमच्याबरोबर आणखी दुसरेही आमच्यापेक्षा वयाने कमी, वयाने जास्त असा आमचा एक ग्रुप तयार झाला. आणि मग आम्ही दोन हजार एकवीसमध्ये एक बालाजी फाउंडेशनची स्थापना केली आणि मग तिच्या अंतर्गत आम्ही थोडंसं मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण चालू केलं. आणि आज आमचे जवळपास वृक्षारोपण नगर जिल्ह्यातल्या जवळजवळ सतरा गावामध्ये थोडे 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 वृक्ष असं सतरा गावामध्ये आम्ही वृक्ष लागवड केलेली आहे. आणि आज आमचा सगळ्यात मोठा प्रोजेक्ट हा पावन गणपती वडराई प्रोजेक्ट हा बालाजी देडगाव इथेच आम्ही चालू केलेला आहे.
अ, सर, बालाजी फाउंडेशन वृक्ष लावण्याचं काम करते, काय आहे, कशा कशा पद्धतीने वृक्ष लावले जातात, कुठले कुठले उपक्रम राबवले जातात बालाजी फाउंडेशनच्या अंतर्गत?
आता बालाजी फाउंडेशन सध्या जे काही जे कोणाचा वाढदिवस असेल, जसे नेते म्हणा किंवा गावातील मंडळी, ज्येष्ठ मंडळी, त्यानंतर मृत व्यक्तींचे ज्यावेळेस वर्षश्राद्ध, दहाव्याचे कार्यक्रम असतील, लग्न समारंभ असतील, या सर्व कार्यक्रमामध्ये बालाजी फाउंडेशन झाडं देतं आणि त्याचवेळी तिथंच वृक्षारोपण त्या व्यक्तीच्या हात हाताने करून घेतं. आणि हे काम बालाजी फाउंडेशन दोन हजार वीसपासून करत आहे. आणि त्याचबरोबर आमचे सध्या मंदिर परिसर, शाळा, कॉलेज आणि त्याचबरोबर गावचे गायरान अशा ठिकाणी जवळपास आम्ही तेरा हजार तीनशे झाडं लावून जगवली आहेत. याचबरोबर आम्ही महिला सक्षमीकरणासाठीही बालाजी फाउंडेशन काम करतं. आणि त्याचबरोबर मुला शाळेतील जे गोरगरीब मुलं आहेत त्यांना वह्या, पेन, पुस्तकं यांचंही वाटप करतं. जसं आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एक उपक्रम लाभ राबवतो की शिक्षकांना सांगून ठेवतो की ज्या मुलाच्या पायामध्ये चप्पल किंवा बूट नाही आहे अशा मुलांची नावं आणि मग आम्ही त्याच मुलांना शाळेवरती जाऊन चप्पल आणि शूज पण बालाजी फाउंडेशनतर्फे देतो.
बालाजी फाउंडेशनचे सचिव शिवाजी उबाळे सर देखील माझ्यासोबत आहेत. उबाळे सर, काय सांगाल की एक आपण बालपणी अगदी खूप सानिध्यात असू निसर्गाच्या, आपल्या अनेक सहली होतात, पर्यावरण विषय शिकवला जातो आणि आता तुम्ही स्वतः पर्यावरण वाचवण्यासाठी सगळे मित्रमंडळी काम करतात, बालाजी फाउंडेशन एवढं चांगलं काम करताय, तर एकंदरीत काय सांगाल की सध्या बालाजी फाउंडेशनचं कसं काम सुरू आहे आणि आधीचे दिवस काय आठवत आहेत का?
अगोदरचे दिवस म्हणजे आम्ही बालपणीचे मित्र.
हं, हं.
<clears throat> लहानपणी आज ज्या ठिकाणी बालाजी फाउंडेशन काम करतंय, ज्यावेळी आम्ही दहावीच्या वर्गात असताना आम्ही लहानपणीचे मित्र, जसं की पठाडे मेजर असतील, आमचे बाकीचे सहकारी असतील, आम्ही त्या गावात लहानचे मोठे झालो बालाजी देडगावमध्ये.
हं. हं, हं.
त्यानंतर जे आम्ही आज काम करतोय बालाजी फाउंडेशन यामार्फत, तर त्या पावन वन गणपती त्या ठिकाणी गणपतीचं मंदिर होतं.
हं, हं.
त्या गणपतीच्या प्रांगणात गणपतीच्या आम्ही जे वनीकरण आहे ते वनीकरणामध्ये तो गणपतीचं मंदिर आणि बालाजी फाउंडेशनची आम्ही स्थापना केली.
हं, हं. हां, हां.
<clears throat> त्या ठिकाणी आम्ही लहानपणी वनभोजनासाठी यायचो.
अच्छा.
जसं की आज आम्ही तिथं सहली घेऊन जातो शाळेच्या, त्यानंतर काही अकॅडमीज असतील त्यांच्या. तर आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस तिथं आमच्या सहली यायच्या, आमचं वनभोजन असायचं.
नक्कीच.
आज आम्ही तिथं बाकी छोट्या मुलांच्या सहली घेऊन जातोय, आनंद वाटतो.
नक्कीच खूप अ, सुखद असा अनुभव त्यांनी सांगितलाय की जिथे आमच्या सहली जायच्या तिथेच आता ते स्वतः अ, श्री ट्रॅव्हलचे संचालक असल्यामुळे स्कूल बसेसच्या सहली ते त्या ठिकाणी घेऊन जातात. मी पुन्हा पठाडे मेजर यांच्याकडे येते. मी पुन्हा येते मेजर पठाडे यांच्याकडे. अ, बालाजी फाउंडेशन जसं अ, शिवाजी सरांनी सांगितलं की तिथे एक प्रोजेक्ट उभा केलेला आहे, नेमकं त्या अ, वनीकरणामध्ये काय प्रोजेक्ट आहे आणि बालाजी फाउंडेशन तिथे काय काम करते ज्याची चर्चा भर खूप मोठ्या प्रमाणात होतीये?
आता तो प्रोजेक्ट तिन्ही गावचं, देडगाव, माका, पाचुंदा अशा तिन्ही गावच्या शिवावर वनीकरण आहे.
हं, हं.
वनीकरणाचा परिसर आहे तो.
हं.
आणि त्यामध्ये आम्ही सर्व काटेरी झाडं झुडपं काढून तो एरिया साफ करून तिथं आम्ही एकशे अकरा वडाची झाडं लावली आणि ती वडाची झाडं आज तीन वर्षाची झाली आहेत आणि तीन वर्षापासून त्यांचं संगोपन बालाजी फाउंडेशनच्या वतीनं होत आहे.
हं. हं, हं. हं, हं.
आणि मी सुट्टीवर नसल्यानंतर, माझी सुट्टी संपल्यानंतर त्या झाडाचं संगोपन बालाजी फाउंडेशनचे सर्व सदस्य त्याची संगोपनाची जबाबदारी घेतात. आणि आत्ताच आम्ही नुकताच त्या वा वडांच्या झाडांचा तिसरा वाढदिवस I F S Suvarnatai Mane यांच्या हाताने साजरा केलेला आहे.
अ, सर, त्या ठिकाणी तुम्ही जो अ, वडराई उभी केली आहे तर त्याचं जतन कसं केलं जातंय? उन्हाळ्यामध्ये एवढ्या प्रकर्षानं ऊन वाढत आहे, उन्हाचा तडाखा वाढतोय, पर्यावरणाचं कुठेतरी जात आहे तिथे.
आता तिथं आम्ही काय केलं बरं का, इथून पाठीमागं पाण्याची कुठली सोय नसल्यामुळं आम्ही तिथले सर्व झाडं टँकरने पाणी घालून जगवले. आणि आत्ता आम्ही सध्या एक डिसेंबरमध्ये आम्ही एक दोनशे ऐंशी फूट बोरवेल घेऊन त्या सर्व झाडांची झाडांना अर्ध्या झाडांना ठिबक केलं आहे आणि अर्ध्या झाडांना ठिबक करण्याचं काम चालू आहे. आणि त्या बोरला थोडंसं पाणी कमी असल्यामुळं उन्हाळ्यात पाणी कमी पडतंय, तर म्हणून मग आम्ही झाडांच्या बुडांना बारा ते पंधरा लिटरचे माठ ठेवलेले आहेत आणि ते ठिबक त्या माठामध्ये टिपकतं आणि त्या माठ चार पाच दिवस तो ओलावा झाडांच्या बुडाला टिकून राहतो अशा पद्धतीने. आणि त्यानंतर वन्य प्राणी पशुपक्षी असतील यांच्यापासून त्या झाडांचं संरक्षण होण्यासाठी आम्ही तिथल्याच आसपासचे जे काटेरी झाडं होते ते तोडून त्यांना आवरण बनवलं की जेणेकरून आम्हाला ट्री गार्डचा खर्च वाढत होता. तर त्यापासून आमच्या वन्य प्राण्यापासून त्या झाडांचं संरक्षण त्या काट्या टाकल्यामुळं व्हायला लागलं. अशा पद्धतीने त्याचं संगोपन संवर्धन चालू आहे.
बालाजी फाउंडेशननं उभी केलेली वडराई नक्कीच पाहायला हवी, कारण वडाचं झाड हे खूप महत्त्वाचं असतं. झाडांचा राजा म्हणून वडाच्या झाडाकडे पाहिलं जातं आणि त्यापासून मिळणारा जो मोफत ऑक्सिजन आहे तो कैक पट्ट्या हे आपल्या जीवनासाठी खूप महत्त्वाचा असतो. मी उबाळीजींना विचारतीये, अ, ज्या पद्धतीने यांनी सांगितलं की बालाजी फाउंडेशननं वडराई उभी केलेली आहे, जेव्हा अ, हे स्वतः सैनिक असल्यामुळे त्यांना ड्युटीला जावं लागतं, उर्वरित काळामध्ये पाठीमागे कसं काम चालतं बालाजी फाउंडेशनचं आणि कुठली कुठली कामं केली जात आहेत, यामध्ये आपण आपलं योगदान कसं राहत आहे?
बरोबर. ज्यावेळेस मॅडम आमचे जे मेजर आहेत शिवाजीराव पाटोळे मेजर, हे हे ज्यावेळेस त्यांच्या ड्युटीवरती जातात, जिथं त्यांची पोस्टिंग असते, त्यानंतर वेळोवेळी त्यांचा आमच्याशी संपर्क असतो.
हं. हं.
झाडांना पाणी कधी द्यायला पाहिजे, किती अंतरानं द्यायला पाहिजे, त्यानंतर कोणत्या वेळेत म्हणजे सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कुठल्या वेळेत द्यायला पाहिजे, हे ते आम्हाला मार्गदर्शन करतात.
हं.
कारण त्या गोष्टीवर त्यांचा बरे बराचसा अभ्यास झालेला आहे.
हं, हं.
आणि आमचं जे मी जे कार्य करतो ते पण शैक्षणिक कार्य असल्यामुळं त्यातलं थोडंफार मला पण नॉलेज आहे.
हं, हं.
जसं की वड हे आपलं राष्ट्रीय झाड आहे आणि वडाची आपण जसं की तुम्ही एक महिला ह्या नात्याने वडाची एका वर्षात एकदा का होईना पूजा करतात, बरोबर.
हं, हं. मग नक्कीच. हं.
तर त्या वडाच्या झाडांचं आम्ही वडाचं झा जी झाड असतं त्याला पाणी तसं बघितलं तर फार कमी लागतं.
हं, हं.
तर महिन्यातून कमीत कमी आम्ही दोन ते दोन महिन्यातून चार ते पाच वेळेस त्यांना पाणी देतो. कमीत कमी शंभर लिटरचे असे शंभर लिटर पाणी बसेल एवढे मोठे त्याला आळे येतं, आमच्या गावाकडचे आळे म्हणतो आपण त्याला.
हं, हं, हं.
तर त्या आळ्यात आम्ही टँकरनी, ठिबकनी माठ ठेवलेले आहेत. त्यानंतर आम्ही त्या वडाच्या झाडांना सकाळी एक बाराच्या आतमध्ये पाणी देतो आणि संध्याकाळी पाच ते सहा नंतर.
हं.
जशी माझी सुट्टी शाळेची होती, जसं की माझं जे शेड्यूल आहे शाळेचं ते तीन ते पाच पर्यंत आहे.
हं. हं, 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 हं. हं, हं.
पाचच्या नंतर मी बाईक किंवा माझी कार घेऊन, माझे सहकारी घेऊन, आमच्या फाउंडेशनचे जे जे काही लोक आहेत, जसं की गणेश आवटे असतील, त्यानंतर काही सदस्य असतील, हे वाटच बघतात कधी येतात हे, कधी म्हणजे आमचं एक नियोजन असतं, कधी पाणी द्यायचं, कधी बोरवेल चालू करायची, छोट्या मोठ्या त्यातलं जे साफसफाई असते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
झाडं आपण बरीचशी लावलेत, वड, उंबर, बेल, पिंपळ, त्यानंतर काही फळांची झाडे आहेत.
हं. अच्छा.
आणि त्यातली त्यात आपण जे जास्त जे झाडं लावली ती वडाची लावली, कारण जी सुरुवात आपण ज्याला वटवृक्ष म्हणतो, वटवृक्ष हा जो आहे आमच्या एक सरासरी पंचवीस वर्षा अगोदर तिथे एक गणपतीचं मंदिर आहे.
अच्छा. हं. हां, हां, हां.
ज्यावेळेस आम्ही लहान होतो ते वडाच्या झाडाखाली आम्ही येऊन खेळायचो, बागडायचो.
अच्छा, अच्छा.
ज्या वडाच्या पारंब्या असतात मॅडम, त्या पारंब्याला आम्ही धरून लोंबकळत इकडं तिकडं झोके खेळायचो लहानपणी, वय वर्ष सोळा ते सतरा असताना, म्हणजे अंदाजे दहावी नववी दहावीला असताना.
हं, हं.
बालाजी फाउंडेशन देडगाव मुलीच्या जन्माचं स्वागत झाड देऊन करतं. त्याचबरोबर लग्न समारंभात नवरी नवरदेवाला झाड देऊन शुभेच्छा दिल्या जातात. जयंतीनिमित्त वृक्षारोपण केलं जातं. लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या वाढदिवसालाही झाड देऊन शुभेच्छा दिल्या जातात. महिलांसाठी जसं मेहंदी कोर्स असेल, ब्युटी पार्लर कोर्स असेल, हे त्यांना मोफत बालाजी फाउंडेशनतर्फे केल्या जातात. त्यानंतर गरीब मुलांसाठी बालाजी फाउंडेशन जसं वही, पुस्तक, पेन या शालेय वस्तू देऊन आणि त्यानंतर जसं आता उन्हाळ्यामध्ये एखाद्या बऱ्याचशा मुलांच्या पायामध्ये चप्पल किंवा शूज नसतील तर त्यांना बालाजी फाउंडेशन शाळेमध्ये जाऊन चप्पल आणि शूज पण भेट देतात.
जागतिक वनदिनानिमित्त बालाजी फाउंडेशनच्या सहकाऱ्यांसोबत आपण दिलखुलास चर्चा करतोय. अगदी शेवटाकडे वळत आहोत. अ, मेजर साहेब, अ, एक आत्ता जी परिस्थिती आहे पर्यावरणाची, तर कशा पद्धतीनं ज्या जागतिक लेवलला घडामोडी घडत आहेत, तर काय संदेश द्याल, कसं पर्यावरण वाचवलं पाहिजे आणि या गोष्टी कशा केल्या पाहिजेत?
आता मी एवढंच सांगू इच्छितो की मोबाईलमध्ये झाड बघून कुंडीमध्ये झाड लावण्यापेक्षा मला वाटतं सर्वांनी थोडंसं घराबाहेर येऊन आपल्या घराच्या आसपास म्हणा, शेती बांधावर झाडं लावून झाडं वाढवावी आणि हे झाडं वाढली तर जेणेकरून आपल्याला तापमान वाढ, दुष्काळ आणि साथीचे रोग यासारख्या महा मोठमोठ्या महामारींना जो सामना करावा लागणार आहे तो मला वाटतं कमी होईल.
बालाजी फाउंडेशननं सुंदर असा प्रोजेक्ट उभा केलेला आहे आणि तो जर आपल्याला बघायचा असेल तर आपण पत्ता देखील जाणून घेऊयात. अ, काय सांगाल, हा वडराईचा जो प्रोजेक्ट आहे तो जर आमच्या प्रेक्षकांना बघायचा असेल तर कुठे यायचंय आणि अ, पुढे जर हे पर्यावरण वाचवण्याची जी चळवळ आहे त्यात सहभागी व्हायचं असेल तर कशा पद्धतीने सगळेजण यामध्ये सहभागी होऊ शकतात?
बालाजी फाउंडेशनचा प्रोजेक्ट आणि त्या प्रोजेक्टमधील कार्य बालाजी फाउंडेशनचं जर बघायचं असेल तर तुम्ही नगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात आमचं बालाजी देडगाव आहे, त्या ठिकाणी आमचा जे गेल्या पाच वर्षापासून एक पावन गणपती वडराई प्रोजेक्ट चालू आहे.
त्यामध्ये तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघू शकता आणि त्या प्रोजेक्टला भेट द्या. आमचा प्रोजेक्ट पाहिल्यानंतर जे वृक्षप्रेमी आहेत ते आमच्याशी जोडले जाऊ शकतात आणि त्यांना जोडण्यासाठी त्यांनी आमच्या Facebook page, YouTube, WhatsApp, Twitter, Instagram Balaji foundation या नावाने आहे. त्यावरती आमचे कॉन्टॅक्ट नंबर सगळं सर्व त्या ठिकाणी तुम्हाला भेटतील. आणि अशा प्रकारे आपण सर्व मिळून त्या ठिकाणी आणखीनही दुसऱ्या ठिकाणीही एकत्र येऊन मोठाले यापेक्षाही मोठाले प्रोजेक्ट आपण तयार करू.
आपला व्यवसाय, आपला घरसंसार सांभाळत या वर्गमित्रांनी सुरू केलेलं हे बालाजी फाउंडेशन आणि एकमेकाला जोडत गेलेला हा सुंदर प्रोजेक्ट खऱ्या अर्थानं कुठेतरी वन वाचवण्यासाठी केलेला प्रयत्न आहे. आपण देखील आपल्या गायरान रानामध्ये किंवा वनीकरणामध्ये तुम्ही जर झाडं वाचवणार असाल तर नक्कीच वृक्षारोपण करू शकता आणि त्याला तुम्हाला वन विभाग देखील सहकार्य करतं, कारण वन विभागाला देखील फक्त वृक्ष संवर्धन करणं, पर्यावरण वाचवणं हा महत्त्वाचा विषय असतो आणि त्यासाठी सर्वजण काम करत असतात. हाक देते धरती आई, चला वाचूया वनराई या संदेशासोबत मी प्रियंका पाटील शेळके आपली रजा घेतेय. धन्यवाद. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.